खूप जगलात गरिबीचे दिवस उद्याचा रवीवार या पाच राशीसाठी घेऊन येणार गणपती बाप्पाच्या कृपेने नोव्हेंबर महिन्यातील सर्वात मोठी खुशखबर. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आज गणपती बाप्पाच्या कृपेने काही राशींवर विशेष आशीर्वाद राहणार आहे. या राशीतील लोकांना आज त्यांच्या हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. खूप दिवसांपासून अडकलेले काम मार्गी लागतील, कोर्टाचे प्रकरण त्यांच्या बाजूने निर्णयास येईल. समाजात प्रतिष्ठा वाढेल, मानसन्मान लाभेल आणि जीवनात एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. विवाहयोग जुळून येतील. नोकरीत पदोन्नती किंवा परदेशात जाण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना उज्ज्वल यश प्राप्त होईल. विद्यार्थ्यांसाठी, नोकरदारांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभदायी ठरेल. मात्र इतर काही राशींना आज संयम आणि स्थैर्य ठेवण्याचा सल्ला दिला जातो. चला तर जाणून घेऊया आजचा दिवस पंचांगानुसार कसा असेल. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस काहीसा व्यस्त असला तरी आरोग्याच्या दृष्टीने चांगला ठरेल. मात्र निष्काळजीपणा टाळावा, कारण आरोग्य हेच खरं धन आहे. आर्थिक दृष्टिकोनातून आजचा दिवस थोडा चांगला आहे. भाऊ-बहीण यांच्याकडून काही मदत किंवा आर्थिक लाभ मिळू शकतो. मात्र कोणत्याही वादविवादात पडू नका, विशेषतः जवळच्या व्यक्तींशी मतभेद टाळा. आज तुमचं मन ऑफिसच्या कामात लागणार नाही, काहीशा दुविधेमुळे तुम्हाला अस्वस्थ वाटेल. प्रिय व्यक्तीचा सहवास नसल्यामुळे एकटेपण जाणवेल, पण ही वेळ आत्मचिंतनासाठी उत्तम आहे. मानसिक ताण कमी करण्यासाठी स्वतःला वेळ द्या आणि कोणत्याही कारणाशिवाय जोडीदाराशी वाद घालू नका. वृषभ राशीतील जातकांसाठी आजचा दिवस भावनिक दृष्टिकोनातून थोडा नाजूक असेल. तुम्ही संवेदनशील असाल आणि छोट्या गोष्टींनी दुखावले जाऊ शकता, त्यामुळे सावध राहा. आज घरातून बाहेर पडताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्या, कारण त्या आशीर्वादामुळे धनप्राप्तीचा योग आहे. पालकांशी संवाद साधण्यासाठी उत्तम वेळ आहे. त्यांच्या सल्ल्याने तुमचे नवे प्रकल्प यशस्वी ठरतील. प्रिय व्यक्तीपासून दूर राहावे लागल्याने मनात थोडीशी पोकळी निर्माण होईल. दिवसाच्या शेवटी घरातील एखाद्या व्यक्तीसोबत वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयम राखा. तुमच्या जोडीदाराला काही गोष्ट सांगितल्यामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात.
त्यामुळे प्रामाणिक संवाद ठेवा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस चैतन्याने भरलेला असेल. मात्र हवी असलेली व्यक्ती जवळ नसल्यामुळे थोडं रिकामपण वाटेल. अनपेक्षित खर्च वाढल्यामुळे थोडं आर्थिक ताण जाणवेल, पण मुलांशी संबंधित कामांमध्ये यश मिळेल. पराभव किंवा अपयशातून तुम्ही काही महत्त्वाचे धडे शिकाल. कार्यालयात वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळाल्याने कामात प्रगती होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही दिवस अनुकूल आहे, पण कुटुंबालाही वेळ द्यायला विसरू नका. जोडीदाराच्या वागणुकीचा तुमच्या व्यावसायिक निर्णयांवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवा. कर्क राशीतील लोकांनी आज विनाकारण स्वतःची निंदा करू नये. तुमच्यात असलेली क्षमता ओळखा आणि तिचा योग्य उपयोग करा. आर्थिक दृष्टिकोनातून सुधारणा दिसेल आणि घरात काही आनंददायी घटना घडतील. प्रिय व्यक्तीबरोबरचा वेळ रोमांचक ठरेल आणि तुम्ही दिवसभर आनंदी राहाल. मात्र महत्त्वाची कामं एकट्याने करण्याचा प्रयत्न करू नका, सहकार्य घ्या. सायंकाळी थोडं फिरायला जा, पण वाद टाळा. वैवाहिक जीवनात काही सुंदर क्षण अनुभवायला मिळतील, ज्यामुळे नातं अधिक घट्ट होईल. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याबाबत विशेष काळजी घ्यावी. चुकीच्या आहारामुळे त्रास होऊ शकतो. ग्रहनक्षत्रांच्या चालीने आज धनप्राप्तीचा योग आहे. विद्यार्थ्यांना आज त्यांच्या शिक्षणात प्रगती होईल. प्रिय व्यक्तीबरोबर अचानक रोमँटिक क्षण निर्माण होतील. व्यावसायिक प्रवास फायदेशीर ठरेल आणि आत्मपरीक्षणासाठी आजचा दिवस योग्य आहे. आपल्या गुणदोषांचा विचार करून व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. जीवनसाथीच्या प्रेमळ वागणुकीमुळे तुम्हाला आनंद मिळेल. कन्या राशीच्या लोकांनी आज प्रत्येकाला मदत करण्याची इच्छा नियंत्रित ठेवावी, कारण त्यामुळे थकवा जाणवेल. दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल आणि काही आनंदवार्ता मिळेल. प्रिय व्यक्तीच्या कठोर शब्दांनी मन दुखावेल, पण संयम ठेवा. इतरांना मदत करताना स्वतःचं नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या. अचानक सुट्टी घेऊन कुटुंबासोबत वेळ घालवण्याची शक्यता आहे. वैवाहिक नात्यात काही तणाव दिसू शकतो, पण संवादाने सर्व ठीक होईल. तुला राशीच्या व्यक्तींनी आज तणाव कमी करण्यासाठी मुलांबरोबर वेळ घालवावा. त्यांच्या निष्पाप हास्यामुळे तुम्हाला मनःशांती मिळेल. आर्थिक बाबतीत दिवस चांगला आहे आणि प्रलंबित देणी मिळतील. प्रेमसंबंधात उत्साह असेल आणि नाती अधिक घट्ट होतील. मित्रांच्या मदतीने उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळेल. सायंकाळी कुटुंबासोबत छान गप्पा आणि आनंदाचे क्षण मिळतील.
जोडीदाराच्या प्रेमामुळे जीवनात नव्या ऊर्जेचा संचार होईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा तणावपूर्ण असेल, पण तुम्ही हसतहसत सर्व अडचणींवर मात कराल. खर्चात मर्यादा ठेवा, कारण आर्थिक स्थिती थोडी ताणलेली राहील. कुटुंबासोबत स्नेहमेळावा आनंददायी ठरेल. नवीन प्रेमप्रकरण सुरू होण्याची शक्यता आहे, पण वैयक्तिक माहिती गुप्त ठेवा. जोडीदारावर खर्च वाढेल, पण तो प्रेमळ आणि सुखद अनुभव ठरेल. धनु राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस भावनिक चढउतारांनी भरलेला असेल. कपटी लोकांपासून सावध राहा. जीवनातील छोट्या त्रासांनी खचू नका, कारण सुखाचं मूल्य समजण्यासाठी थोडं दुःख गरजेचं असतं. जीवनसाथीच्या आरोग्यावर खर्च होईल, पण काळजी करण्यासारखं काही नाही. कुटुंबासोबत सुंदर क्षण मिळतील आणि प्रेमाचा नवा अनुभव येईल. जुन्या ओळखी पुन्हा जुळतील आणि दिवस संस्मरणीय ठरेल. मकर राशीच्या व्यक्तींनी आज शांतता राखावी. मोठ्यांचा सल्ला आणि अनुभव यांचा फायदा होईल. घरातील वातावरण थोडं तणावपूर्ण राहू शकतं, पण समजुतीने गोष्टी हाताळा. प्रिय व्यक्तीसोबत अधिक वेळ घालवा. एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. वैवाहिक नात्यात नव्या उबदार क्षणांची सुरुवात होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज थोडा तणाव जाणवेल. कामाच्या ठिकाणी दडपण आणि घरातील वादामुळे मन अस्थिर राहील. मात्र मोठ्यांचा आशीर्वाद घेतल्याने धनप्राप्तीचा योग आहे. कार्यक्षेत्रात वादविवाद टाळा आणि जुन्या गुंतवणुकीकडे लक्ष ठेवा. काही वेळ स्वतःसाठी द्या आणि सायंकाळी जोडीदारासोबत सुंदर वेळ व्यतीत करा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस अत्यंत सकारात्मक आहे. तुमचा आत्मविश्वास आणि आनंदी स्वभाव आज इतरांवर चांगला प्रभाव टाकेल. आर्थिक लाभाची शक्यता आहे आणि प्रेमात रोमँटिक क्षण अनुभवता येतील. खेळणाऱ्या मुलांकडे पालकांनी लक्ष ठेवावं. जुने प्रेम पुन्हा उजळून येईल आणि दिवस संस्मरणीय ठरेल. आजचा दिवस सर्व राशींसाठी काहीतरी शिकवणारा आणि प्रेरणा देणारा ठरेल. काहींसाठी तो यशाचा, तर काहींसाठी आत्मचिंतनाचा दिवस आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि समृद्धी नांदो हीच शुभेच्छा.